पिहूला नको, पिहूला नको नेऊ, तुमचं तुम्ही करा. पिहू तू घाबरते का बाबू? तू घाबरते? काय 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 काय? कृष्णा कृष्णा कोणी फुगवलं रे हे?
आम्ही
कोणी कोणी फुगवलं?
ताई मग ताई मी अजून पाणी भरणार.
ओमड्या तू पॅन्ट पॅन्ट उलटीच घातली बाबू.
हे बॅटरी घातली.
हा राहू दे शर्ट, शर्ट राहू दे वामा, शर्ट राहू दे.
अहो, तुम्ही काय तुम्ही
अरे माझ्या अंगा नको उघडू. गप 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 गप. ऐक ऐक ए ए पाणी नको नासू, पाणी नका नासू, एवढ्या पाण्यातच आंघोळ करा.
गाडी पाणी. कृष्णा ते सांगत होते, सांगते ते ऐका ना.
हा कृष्णा
आता बस एवढं. नाही अजून नाही बस. चालते म्हणे आम्ही आम्ही दोघंही ना त्याच्यात पाणी रडे रडे रडे.
तुझ्या नाकाला कोणी लावले का पावडर लावले काय या? यो
यायचं का पिऊ? काय इकडे ये ना. नाही, इकडे ये ना.
भीती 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 ते. जा की बाबू, जा की, लांबनच मजा मारते. चल नको पिवडे भीती. तुम्ही आंघोळ्या केल्या नव्हत्या का सकाळी?
काय के राहते?
आंघोळ्या केल्या नव्हता? मग ही उन्हातानाचं तरी करायचं, सकाळ सकाळ करताय.
ऊन आलंय मग तिकडं बघा तिकडं.
कुठं ऊन आलंय? ऊन बाहेर आहे, इथं कुठं ऊन आहे? हा
मग बाहेर जायचं का शिवून?
कृष्णा गप केला का, गप केला का, गपके. हम्म तुला मग सपकीन माया मार माय लाकाच. राधा तुझं झालं का? चल बाळा आपल्याला हे करायचं या राम लक्ष्मणाचा व्हिडिओ बनवायचा आहे.
बरोबर आहे की
अजून बनवायचा आहे. कृष्णा
काका उद्या बनवू, उद्या, आता नको.
का ग आता नको, आता नको, आता
आता नको. आता नको, उद्या उद्या नको.
आता काय होतं? खेळायचंय आता, खेळायचंय आता.
शाळेमध्ये जाईल.
पिहू पिवड्या इथं कसं बसलंय?
कृष्णा पाणी नाही घेऊन जात.
पिहू
बाबा शाळेमध्ये जाईल.
काय काय
साहेब मोठा होईल.
आलं माझं पिवड्या?
डायरेक्ट शाळेत जून मध्ये.
लागल लागल. कोंबड्या चलती का गाडी, चलती का?
नाही
हा गाडी सायकलीची हवा कोणी सोडून दिली? सायकलची हवा कोणी सोडून दिली? कृष्णा लय येड्याने करता लागा तुम्ही.
मला गप केला का? माया मारायची चेष्टा करतो का? पिवड्या चल ग आपलं. चल चल बाबू, चल पिवड्या. ऐ ते नको नको नको, चल चल चल, नको आपल्याला, चला आपलं, चला. पायरे पायरे पाय दे पाय दे. उई उई उई, हा पाय दे, उईक, पाय दे, उईक. ओके गुड. या बाग पायऱ्या चढायला शिकली बाबू, पायऱ्या चढायला शिकले.
खाल्ला बघा, तांदूळ गेला इकडं, कुठे गेली तिकडं, तो आईने काय केलं तिथं डबा आणली, जेवारी आणली, मला दिला आणून.
चला चला.